मला कळत नाही कोण नितेश राणे मी खरं तर नाव सुद्धा घेत नाही कोण नितेश राणे आज केंद्रामध्ये सरकार कोणाच आहे राज्यामध्ये सरकार कोणाच आहे त्या औरंगजेबाची कबर तुम्हाला जर उकडून काढायची असेल तर त्याच्याकरता अशा पद्धतीचे मोर्चे काढणं आंदोलन करणं वारंवार टीका करणं आरोप करणं आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वातावरण खराब करण्याचं कारण काय सातत्यानं औरंगजेबाचा उदो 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 करण्याचं काम मुस्लिम समाजाचे लोक करत नाहीयेत मुस्लिम समाजाचे लोक नाव सुद्धा घेत नाहीये महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरण तापलंय राज्यात अशांतता निर्माण करण्याचा सत्ताधारी पक्ष प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप विरोधकांकडून केला जातोय राज्यात सत्ताधारी पक्षाकडूनच कबरीचं राजकारण केलं जात असल्याचा आरोप आमदार भास्कर जाधव यांनी केला त्यांचं म्हणणं आहे की केंद्राने राज्यात सत्ता असतानाही औरंगजेबाच्या कबरीसाठी मोर्चे काढावे लागतात हेच आश्चर्यकारक आहे याशिवाय भास्कर जाधव यांनी राम मंदिराचा उल्लेख केला अयोध्येतील राम मंदिराचा प्रभाव आता कमी झाल्यामुळे सत्ताधारी पक्ष अशा कृती करत असल्याचा त्यांचा आरोप आहे दोन दोन दंगल झाली त्याचा मी सुरुवातीला जाहीरपणे निषेध परंतु हा निषेध करत असताना अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण व्हावं या करताच गेले चार सहा महिन्या मधले विशेष करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा युतीच सरकार आल्यानंतर युती काही जबाबदार पदाधिकाऱ्यांकडून मंत्र्यांकडून नेत्यांकडून जी काही दोन समाजामध्ये निर्माण व्हावं अशा प्रकारची वक्तव्य केली जातात आणि ही वक्तव्य करत असताना या वक्तव्यातून काहीतरी या महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण व्हावी असा प्रयत्न हा सत्ताधारी पक्षाकडूनच होताना दिसतोय आणि म्हणून कालच्या या दंगलीचा कालच्या झालेल्या प्रकाराचा निषेध करत असताना हे सगळं सरकार निर्मित आहे का हे सगळं सरकारकडूनच होत आहे का अशा प्रकारची शंका याला पुरेपूर जागा आहे कारण गेले कित्येक दिवस ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कबरीचं राजकारण हे सत्ताधारी पक्षाकडून केलं जातं म्हणजे औरंगजेब हा क्रूर कर्म होता औरंगजेब हा अतिशय क्रूर अशा प्रकारचा प्रशासक आणि राजा होता अतिशय निर्दयी होता तो आता निर्दयपणाचा हा जो काही एकंदरीत इतिहास आहे तो त्याच्या वडिलांपासून भावांपासून तो छत्रपती संभाजी महाराजांपर्यंतचा आणि त्यानंतर तो हा इतिहास पुढे येतो परंतु त्याची याच महाराष्ट्रामध्ये कबर बांधली गेली आता ती कबर बांधून जवळजवळ चारशे वर्ष पूर्ण झाली आणि चारशे वर्षानंतर नवीन पिढीला त्या औरंगजेबाची कबर म्हणजे काय कबर कुठे आहे ते माहीत सुद्धा नाही परंतु सातत्यानं या महाराष्ट्रातल्या पूर्वीच्या मोगल राजांच्या कबरींबद्दल सातत्यानं विषय काढून त्यांचा उदो उदो करून त्या कबरींचं एक प्रकारचं उदात्तीकरण करण्याचं काम हे सत्ताधारी पक्षाकडून होत आहे असं म्हणावं लागेल आणि कुठे ना कुठेतरी अशा प्रकारचे विषय उखरून काढून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करणं दोन समाजामध्ये दंगली भडकवण्याचं काम हे सरकारी पक्षाकडून होत आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही मला कळत नाही कोण नितेश राणे मी खरं त्यांचं नाव सुद्धा घेत नाही कोण नितेश राणे त्यांना कशा करता एवढं मोठं करायचं त्या नितेश राणेंच्या वक्तव्यानं एवढं मोठं सगळं घडेल अशी अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्या त्यांना फार मोठं केल्यासारखं होतं या नितेश राणेच्या पाठीमागे बोलवता धनी कोण आहे निलेश राणेना बोलवता कोण आहे निलेश राणेंच्या पाठीमाग सरकार असताना ते सरकार मध्ये असताना त्याच बोलू कस शकतात त्याला गप्प का केलं जात नाही आणि म्हणून याच्या पाठीमाग कोणतरी एक व्यक्ती आहे यापेक्षा याच्या पाठीमाग एक संघटना आहे आणि हे संघटनेच्या माध्यमातून हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जातो आज केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे त्या औरंगजेबाची कबर तुम्हाला जर उकडून काढायची असेल तर त्याच्याकरता अशा पद्धतीचे मोर्चे काढणं आंदोलन करणं वारंवार टीका करणं आरोप करणं आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वातावरण खराब करण्याचं कारण काय काढून टाका तुम्ही मध्यंतरी अफजल खानाच्या अफजल खानाच्या प्रतापगडावर जी अफजल खानाची कबर आहे त्या कबरीच्या भोवतीच तुम्ही त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम उडवलं कुणी विरोध केला मग त्यावेळेला तुम्ही कव्हर का नाही काढली तुम्ही त्या ठिकाणी तो याकूब मेमनची कव्हर त्याचा विषय तुम्ही काढला का नाही ती काढून टाकली औरंगजेबाचा तुम्ही विषय काढता का नाही ती कव्हर काढून टाकत विशाल गडावर तुम्ही दाती दंगली घडवल्यात का त्या ठिकाणी तुम्हाला जी काय अडचण होती ती दूर करत नाही आणि म्हणून मला असं वाटतं अयोध्येतल्या राम मंदिराचा प्रभाव आता कमी झालेला दिसतोय अयोध्येतल्या राम मंदिराचा उपयोग आता कमी झालेला दिसतोय म्हणूनच लोकसभेनंतर त्या ठिकाणी उल्लेख कमी आणि औरंगजेबाचा जास्त जप करण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे त्यामुळं या दगलीना जबाबदार हेच लोक आहेत असं म्हणावं लागतं मी तेच सांगतोय की हे कोणी एक व्यक्ती करू शकत नाही याच्या पाठीमाग संघटना आहे संघटना आहे शासन आहे सरकार आहे फक्त एक कोणती व्यक्ती पुढे करायची आणि तिला मोहरा करायचा हो कि ज्या व्यक्तीची स्वतःची काय कुवत आहे ज्या व्यक्तीची समाजामध्ये स्वतः काय पात्रता आहे ज्या व्यक्तीची समाजामध्ये काय अशी ओळख आहे आणि म्हणून मी म्हटलं की याच्या वाटेमाग सत्ता आहे संघटना आहे सातत्यानं औरंगजेबाचा उदो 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 उदो, उदो करण्याचं काम मुस्लिम समाजाचे लोक करत नाहीये मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाचं नाव सुद्धा घेत नाहीये मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाबद्दल परवांच्या दिवशी मी बघितलं त्यांचं म्हणणं आम्ही कबर ही पुजतच नाही कबर आम्हाला मान्यच नाही कबरीच आमचं काही देणं घेणं नाही परंतु जे लोक गेले पस्तीस वर्ष राम मंदिराचा विषय काढून या देशामध्ये ज्यांनी हे वातावरण दूषित केलं आज राम मंदिर झालं आणि आता राम मंदिर झाल्यानंतर नवीन विषय मला वाटत त्यांना औरंगजेब वाटायला लागले ऐसा है कि जो कल नागपुर में घटना हुई उसकी मैं निंदा करता हूँ उसका मैं निषेध करता हूँ लेकिन ये ऐसी घटना घटने के लिए ऐसी घटना हो जाए ये ऐसी घटना घटाने के लिए जो पार्टी आज जो पार्टी जो सत्ताधीश पार्टी है जो गवर्नमेंट में लोग हैं, वो ज्यादा करके गवर्नमेंट में रहने वाले लोग ही उसके ज्यादा कारण बनते हैं उनको जिम्मेदार वही है क्योंकि वो बार बार लगातार महाराष्ट्र में फिर से इनकी सत्ता आने के बाद जिस तरह वो बयानबाजी करते हैं जिस पर तर, वक्तव्य करते हैं जिस तरह दो समाज में दो गुट में दो पार्टी में यहाँ दंगा पसाद हो ऐसी बातों में व्यवस्था करते हैं बातों से व्यवस्था करते हैं उनको जिम्मेदार पकड़ना चाहिए वो इत्ते वो इत्ते ऐसा है कि मैंने आज वहाँ के एक जो रूलिंग पार्टी के आमदार है उनका इंटरव्यू देखा वो तो इंटरव्यू में खुलेआम पे बोलते हैं कि ये पूरा पुलिस डिपार्टमेंट का फेल्योर है ये पूरा पुलिस डिपार्टमेंट इसके लिए जिम्मेदारी है जो नागपुर में घटना घटती है वहां के माननीय मुख्यमंत्री महोदय होते हैं मुख्यमंत्री महोदय के पास ही गृह विभाग होता है होम मिनिस्ट्री होती है और उनके पार्टी का एमएलए <स्थ> जब ऐसा कहता है कि ये सब पूरा फेल्यूर पुलिस का है तो उनकी उंगली कहां तक जाती है ये आप सोचिए ऐसा ही है जिसका नाम अपने लिया उसका नाम मैं कभी लेता नहीं दे। उनकी दे, समाज में ऐसी क्या पोजीशन है उनकी समाज में ऐसी कौन सी पद है उनको समाज में क्या मान्यता है जिनका आप नाम लेते हो इनके पीछे ये कोई ना कोई संगठन है सत्ता है इसीलिए उनको कोई ना कोई एक मोहरा जो लगता है तो उन्होंने उनको मोहरा बनाया है और ये मोहरे के तौर पे वो बात कर रहे हैं लेकिन उसके बाद में ऐसा कोई उनको अधिकार नहीं हक नहीं कुछ क्या सरकार ऐसा है सरकार ने जो इलेक्शन में प्रोमिस दिए है जो उन्होंने जनता के सामने उनका एजेंडा रखा है जिसको मैनिफेस्टो बोलते हैं वो वो हो रखा है उनको मालूम है वो हम वो फुलफिल नहीं कर सकते। तो जनता का ध्यान दूसरी तरफ यहाँ खींचना इसके लिए ये ऐसे स्टैंडबाजी बाजी नाटकबाजी करते हैं लेकिन ये महाराष्ट्र के लिए अच्छे नहीं महाराष्ट्र के फ्यूचर के लिए भविष्य के लिए अच्छा नहीं वो वो के किसी के इस्तीफे की मांग करके कुछ भी होने वाला नहीं ये कोई एक्सीडेंटली नहीं हो रहा है ये कोई अनजाने में नहीं हो रहा है जो लोग जान के ऐसी करते हैं इस्तीफा देंगे जिनका एजेंडा ही वही है वो इस्तीफा देंगे जो बुझ के, के ऐसी चीजें करते हैं जिनको दो गुट में दो समाज में दो पार्टी में दो धर्म में यहाँ धगड़ा दंगा फसाद लगाना ही है वहां दंगा फसाद खड़ा करना ही है वो थोड़ी सी इस्तीफा देंगे

असं आहे त्यांचे गृहराज्य मंत्री म्हणतात की हे सगळं फ्री प्लॅन होत व तुमचे इंटेलिजन्स काय करत गृहविभागाचा अपयश आहे पोलिसांचं अपयश आहे पोलिसांनीच हे सगळं घडवलं असं जे सांगतात ते पोलीस खात राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे गृहमंत्र्यांच्याकडे आहे त्यामुळे मी म्हणण्यापेक्षा सत्ताधारी पक्षाचे लोक हे ग्रह विभागाचं अपयश आहे म्हणतात धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी